आज मध्य आणि हार्बर मार्गावर mega block असणार आहे आणि माटुंगा ते मुलुंड तर कुर्ला ते वाशी दरम्यान local बंद असतील. प्रवाशांनी वेळापत्रक पाहूनच प्रवास करण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. Mega block संदर्भातली महत्त्वाची बातमी, आज मध्य आणि हार्बर मार्गावर mega block असणार आहे. माटुंगा ते मुलुंड दरम्यान तर कुर्ला ते वाशी दरम्यान local बंद असतील आणि वेळापत्रक पाहूनच प्रवाशांनी प्रवास करावा, घराबाहेर पडावं असं आवाहन करण्यात आलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत आहेत. पंकज, नेमका कसा असणार आहे हा ब्लॉक आणि किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल?
10:30 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. याच्यामध्ये सेंट्रल आणि हार्बर लाईनवरती हा जो आहे तो ब्लॉक असेल. काल रात्री शनिवारी रात्री नाईट ब्लॉक जो आहे तो वेस्टर्न लाईनमध्ये होता. त्यामुळे जर का तुम्ही पश्चिम लाईनवरनं किंवा पश्चिम मार्गावर रेल्वेच्या मार्गावरनं प्रवास करत असाल तर आज तुलनेने तुमचा प्रवास सुखकर असेल. मात्र ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने माटुंग्यापासून आज जो आहे तो हा mega block असेल. त्यामुळे रेल्वेकडनं आवाहन करण्यात आलेलं आहे की जर का अत्यंत महत्त्वाचं काम असेल तरच तुम्ही बाहेर निघा. उगीच प्रवासात निघून मेगा ब्लॉकच्या कामामुळे तुमची अडचण वाढून घेऊ नका. फास्ट लाईनवरती हा mega block असेल, स्लो लाईनवरनं गाड्या ज्या आहेत त्या सुरू असतील. मात्र वेळापत्रक जे आहे ते कुठेतरी थोडं विस्कळीत होण्याची शक्यता आहे. 15 ते 20 मिनिटं गाड्या ज्या आहेत त्या उशिरा धावण्याची अधिकृत रेल्वेकडनं माहिती सांगण्यात आली आहे. त्यामुळे रेल्वेने आवाहन केलं आहे की जर का तुम्हाला गरज असेल तरच या दोन मार्गांचा वापर करा, अन्यथा पर्यायी मार्ग आहेत. ST असेल किंवा BST असेल किंवा इतर खाजगी ट्रान्सपोर्टचा प्रकार असेल तो तुम्ही वापरा. Mega block हा दुरुस्तीसाठी करण्यात आलेला आहे, लोकांच्या सोयीसाठी आहे. पुढचा आठवडाभर जी चांगली रेल्वे सेवा मिळणार आहे ती या मेगा ब्लॉकमुळे, त्यामुळे लोकांनी रेल्वेला सहकार्य करावं असं आवाहन रेल्वेने केलेलं आहे.
बरोबर आहे. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रवास प्रशासनाचं वेळापत्रक पाहूनच करावा असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. पंकज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.